माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आमदार प्रणिती शिंदेला खासदार म्हणून निवडून आणू अशी आम्ही अपेक्षा करतो. solapur लोकसभेसंबंधी एक आणि दोन तारखेला जी बैठक झाली आमची राज्य कमिटीची, त्याला कॉम्रेड निलुफर बसू आणि अशोक ढवळे पोलिट ब्युरोचे मेंबर हजर होते. सोलापुरातले M S Shaikh, Yusuf Major, Nasima Shaikh आणि मी दुसऱ्या दिवशी हजर होतो. त्यामध्ये निर्णय झाला की आपली संविधान धोक्यात आहे, देशातली लोकशाही धोक्यात आहे, हुकुमशाही आणि फॅसिस्ट राजवट उभं राहण्याचा धोका आपल्यापुढं उभा आहे. मग कामगार असतील, शेतकरी असतील, महिला असतील, युवा असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, हे सगळे चे प्रश्न गंभीर रूप धारण केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष मुस्लिम विरुद्ध हिंदू, ख्रिश्चन विरुद्ध हिंदू अशा पद्धतीचं वातावरण तयार करून हे इलेक्शन जिंकण्याचा प्रयत्न करू लागलेले आहेत. तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा त्यांनी नव्वद टक्के बहुमताने सत्तेवर आला असताना कसलाही आधार नसताना त्यांना तुरुंगामध्ये घातलं. झारखंडच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात घातलं, सोरेनला. संपूर्ण व्यवस्था ही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. ऐन निवडणुकीच्या सुमाराला निवडणूक कमिशनर राजीनामा देतात, ही धोक्याची घंटा आहे. इलेक्शन बॉन्ड सोळा हजार कोटीचे जगाच्या सगळ्या ठिकाणी हा मा प्रचंड गोंधळ आहे. आठ हजार दोनशे बावन्न कोटी रुपये केवळ भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. देशामध्ये त्र्याऐंशी टक्के युवक बेकार आहेत. पस्तीस कोटी जनता एक वेळ जेवण घेत आहे. म्हणून ही सत्ता बदल या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या एन डी एऐवजी इंडिया आघाडीचं सरकार आणण्याचं काम आहे. त्या दृष्टीनं सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा अंदाज आहे, आम्हाला मानणारा जो कामगार आहे तो हजारोच्या संख्येने काँग्रेसला पाठिंबा देतील. केवळ शहर मध्यमध्ये आम्ही नाही, शहर उत्तरमध्ये सुद्धा आहे, शहर दक्षिणमध्ये सुद्धा आहे, दक्षिण तालुक्यात आहे, अक्कलकोटमध्ये आहे, मंगळवेढ्यामध्ये. इतकंच नाही, मोहोळमधले सुद्धा काही मैलकुली मला फोन करून विचारले कोणाला मतदान करावं. तर आता आम्ही चौदा तारखेला आमचा मेळावा होईल, त्यानंतर सुसाट आम्ही जाऊ आणि सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला खासदार म्हणून निवडून आणू अशी आम्ही अपेक्षा करतो. शहर मध्यची जागा आमची ठाम आहे, कोणत्याही परिस्थितीत आम्ही निवडणुकीमध्ये लढणार, परंतु त्याबद्दल चर्चा झाली, आमदार शरद पवार बरोबर चर्चा झाली, उद्धव ठाकरे बरोबर चर्चा झाली, नाना पटोले बरोबर चर्चा झाली. त्या तिघेच्या चर्चेमध्ये शरद पवारने असं सुचवलं, सीताराम येचुरीनं सोनिया गांधीशी बोलावं आणि आडम मास्तर करता त्यांनी ही जागा सोडावं, असं शरद पवारने फॉर्म्युला सुचवलं. तो फॉर्म्युला आमच्या पक्षाने मान्य केलं आणि ही गोष्ट आम्ही सुशीलकुमार शिंदेच्या कानावर घातलं. शिंदे साहेब स्वतः सीताराम येचुरीशी बोलले, त्याने म्हणलं आमचं नेतृत्व निर्णय घेतलं तर मी बिलकुल आडवं येणार नाही. एक सिमेंट कॉन्क्रीटचं एक वीट तरी आणून ठेवलं का त्यांनी? चौदा वर्ष आम्ही मेहनत केलं, तुरुंगामध्ये गेले आमचे लोक, मोर्चे काढले, लाठ्या केले, सगळे केले. याच्याबद्दल शरद पवारनी सोलापूरमध्ये येऊन स्टेटमेंट दिला, अजून काय उत्तर पाहिजे?
तुम्ही काय तर उत्तर द्या ना राम सातपुतेंना.
हा आमचा आहे, आम्ही मेहनत केलं, मेहनत केलेलं फळ आहे. सरकार पुढं जावं लागतं, मागण्या मागावं लागतात. सरकार पुढं न जाता या देशामध्ये एक तरी गोष्ट मान्य झाली का? म्हणून मी पंतप्रधानाला विचारलं, खरं बोलला असतो मी त्यावेळेला, साडेचार लाख रुपये सबसिडी असताना सात आठ हजार रुपये कमवणारी आमची महिला, तिला दर महिन्याला एकवीसशे रुपये वीस वर्ष तुम्ही व्याज भरा, हप्ते भरा, हे म्हणणं शक्य आहे? एका बाजूला तुम्ही सतरा लाख कोटी रुपये भांडवलदारांना माफ करता आणि आम्हाला दोन लाख रुपये सबसिडी वाढवून देत नाही. हे सगळं लोकांपुढं जाईल आता.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.